JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Vasunde येथील सोनवणे परिवाराच्या वतीनं आज कैलासवासी गंगा भागीरथी भामाबाई गंगाराम सोनवणे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम पार पडले. या कार्यक्रमात आधार फाउंडेशनच्या निराधार मुलांसाठी 5,000 रुपयांची मदत दिली गेली, तर ग्रामीण विकास केंद्र संचलित निवारा बालगृह मोहा फाटा या संस्थेलाही 5,000 रुपयांची देणगी दिली गेली आहे. त्याचप्रमाणे वासुंदे गावातील श्री संत भाऊसाहेब महाराज मंदिर या मंदिराला आईच्या स्मरणार्थ 51,151 रुपयांची देणगी दिली गेली आहे. रक्तदान शिबिरही पार पडलंय. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक SZ Deshmukh, Sanjay Khamkar, Vitthal Shewale, Baba Kharat, Eknath Awhad, Sukhdev Vilhe, Somnath Madane, Sadashiv Waghchaure, Gangaram Waghchaure, Dinkar Waghchaure, Shivram Waghchaure, Devhare, Arjun Wagh, Wagh Guruji, Bhausaheb Sonawane, Rajendra Waghchaure, Balasaheb Wagh, Balasaheb Waghchaure, Balasaheb Kamble, Uttam Deshmukh, Suresh Salunkhe, Vilas Salunkhe, Bhaskar Thorat यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बाबा महाराज खामकर यांचं समाज प्रबोधनपर प्रवचन झालं. तर या प्रेरणादायी उपक्रमाचं तालुक्यातून कौतुक होत आहे.
कैलासवासी गंगा भागीरथी भामाबाई गंगाराम सोनवणे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने सोनवणे परिवार आणि चर्मकार समाजाचे आमच्या राज्याचे नेते आदरणीय सोनवणे सरांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संगमनेरमध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणाऱ्या अर्पण रक्तपेढीच्या माध्यम घेऊन या ठिकाणी आज रक्तदानाचं आयोजन करणं म्हणजे फार मोठी आणि प्रतिष्ठेची बाब मानली जाते. याचं कारण आहे की सगळीकडे सर्व समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा जात धर्म किंवा वंशभेद न करणारं एकमेव एक घटक म्हणजे रक्त आहे आणि ह्या रक्ताची गरज ओळखून आदरणीय सरांनी आपल्या मातेच्या प्रथम जे पुण्यस्मरण आहे त्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. खऱ्या अर्थाने ही देशाची सुद्धा फार मोठी गरज आहे आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या दांभिक कार्य न करता अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करणं हा समाजापुढे दिलेला त्यांचा एक आदर्श.
प्रत्येक कुटुंबातील जी माता असते ती माता प्रत्येक कुटुंबाची आधारवड असते आणि कितीही वय जास्त झालं तरी ती माता आपल्या कुटुंबात, आपल्या घरात असावी अशी प्रत्येक कुटुंबाची इच्छा असते. या मातेला चांगलं आयुष्य मिळालं. सोनवणे परिवाराने, सर्व बांधवांनी या मातेची चांगली सेवा केली. कारण या मातेचा जर आपण प्रवास बघितला तर या सोनवणे परिवाराचं वडिलांचं छत्र हरपलेलं होतं आणि सर्व मुलांची जबाबदारी या मातेवर आलेली होती आणि या मुलांचा संसार कसा पुढे घेऊन जावा अशा या संकट प्रसंगी या मातेने मनाची तयारी केली आणि या कुटुंबाला चांगलं शिक्षण देऊन, चांगले संस्कार देऊन समाजात आणि समाजाच्या पलीकडे आपण कसं जगावं हे शिक्षण या मातेने दिलं. माझ्या खामकर परिवाराच्या वतीने तसंच चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने लोकनेते माजी आमदार सीतारामजी गंधाट मामा सामाजिक प्रतिष्ठान आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मान्यवर माता भगिनी बांधवांच्या वतीने ही मातेला मी विनम्र अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
सोनवणे सर रामदास हे आमचे सख्खे शेजारी, एका कॉलनीत आम्ही राहतो आणि आमची घराला भिंतीला भिंत आहे. शेजाऱ्यांचे कसे संबंध असतात हे तुम्हाला मी सांगायला नको आहे, परंतु त्याला रामदास अपवाद आहे, म्हणजे सगळीच भावंड अपवाद आहे की इतक्या वर्षाचा 15 वर्षाचा आमचा शेजारी म्हणून संबंध असताना मातोश्री भामाबाई आणि आमची आई, आम्ही चारीधामला सुद्धा गेलेलो होतो आणि त्यावेळेला आमची मातोश्री, त्यांची मातोश्री, इथं समोर गोडगे सर बसलेले, त्यांचे वडील कवडे साहेब असतील, त्यांची आई, या सगळ्या ज्या काही ज्येष्ठ नागरिक त्यावेळेला होत्या त्यांनाही आम्ही घेऊन गेलेलो होतो. अतिशय भाविक आणि अतिशय इतरांना मदत करण्यामध्ये तत्पर असणारी मातोश्री म्हणजे भामाबाई. आमच्या घरी नेहमी येणार, मुलांना नातवांना खेळवणार, पाहणार. ज्यावेळेला रामदास सरांनी मला सांगितलं की तुम्ही बोलायला पाहिजे, मी खरं म्हणजे बोलत नाही कारण उशीर एकतर खूप झालेला असतो, लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, परंतु तरीही भामाबाईबद्दल या ठिकाणी अगदी सांगितलं गेलं पाहिजे, मुद्दाम सांगितलं पाहिजे की वयाच्या 15व्या वर्षी लग्न झालंय आणि वयाच्या 27व्या वर्षी वैधव्य आलंय. अवघा 12 वर्षाचा संसार. या 12 वर्षामध्ये 6 अपत्य झाली, 7 अपत्य झाली. त्याच्यामध्ये वैधव्य आल्यानंतर म्हणजे गंगाराम बाबा वारल्यानंतर 27 वर्षाची ही तरुण भामाबाई, तिनं या 7 मुलांचा सांभाळ कसा केला असेल? कारण शेती नाही, उत्पन्नाचं दुसरं कुठलं साधन नाही, परंतु तरीही अतिशय जिद्दीनं, पैसा नसल्यामुळं 2 अपत्य वारली लहानपणी, उरली 5. त्या 5 मध्ये कसं बसं त्यांचा सांभाळ तर या मातोश्रीनं केलाच, परंतु शिवाय त्यांना शिक्षणही दिलं. ही हुशार निघाली हे ठीक आहे, परंतु तरी देखील त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचं काम या अशिक्षित मातेनं केलं. खरं म्हणजे या अशिक्षित नाहीच, लौकिक अर्थानं जरी अशिक्षित असली तरी तुमच्या आमच्यापेक्षा अधिक प्रगल्भ अशी ही माता होती. आणि त्यानं थोरलं जे अपत्य रामदास यांना शिकवलं, ते शिक्षक झाले, अनंत अडचणींवर मात केल्या. आणि रामदासमध्ये सुद्धा मातोश्रीचा हा सामाजिक बांधिलकीचा जो गुण आहे तो उतरलेला आहे.
जुन्या चालीरीतींना, रूढी परंपरांना फाटा देत पुण्यस्मरणामध्ये अशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम घेतले तर हीच खरी आईंना श्रद्धांजली ठरेल. आईनं आम्हा भावंडांना मोठ्या कष्टानं वाढवलं, शिक्षण दिलं, त्यामुळं आम्ही मोठ्या ताठ मानेनं समाजामध्ये वावरतोय. त्या आईचे अनंत उपकार आमच्यावर आहेत. तिच्या पुण्यस्मरणार्थ सामाजिक उपक्रम राबवून तिच्या ऋणातून उतराई होण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, असं रामदास सोनवणे यांनी म्हटलं.
आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. माझ्यावर तुम्ही जे प्रेम दाखवलं, सर्वजण या ठिकाणी लांबून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे, सर्वच पाहुण्यांचे, आपले इष्ट मित्र, सगळे सोयरे, माझे जुने स्टाफ मेंबर, सह्याद्री सेवानिवृत्त शिक्षक, माझी व्याही मंडळी, नातेवाईक, पाहुणे, कार्यकर्ते, विविध भागातून, महाराष्ट्रातून, नगर जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून आलेले सर्व माझे चाहते, माझ्या जवळचे पाहुणे, माझ्या जवळचे मित्र सगळेच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी या माझ्या आईच्या वर्षश्राद्धानिमित्त सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
तर यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये देखील अनेकांनी सहभाग घेतला. आलेल्या पाहुण्यांचे आभार रामदास गंगाराम सोनवणे, रंगनाथ गंगाराम सोनवणे, जगन्नाथ गंगाराम सोनवणे आणि बाळू गंगाराम सोनवणे यांनी मानले. सूत्रसंचालन बाळासाहेब वाघ यांनी केलं तर सर्वांचे आभार रामदास सोनवणे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.